हाय, नमस्कार सगळ्यांना. आणि आता गुड आफ्टरनून झालंय सगळ्यांना, गुड आफ्टरनून. कारण की गुड मॉर्निंग तर संपलं, आम्हाला उशीर झाला सगळं आवरता आवरता. तर हे बघा, तुम्ही म्हणता ताईंनी खूप दिवस झालं लोणचं दाखवलं नाही.
तयार केलंय आज. सकाळी आठ वाजल्यापासून सामान वाटायचं चाललंय त्यांना.
छान असं <laughs> छान असं तयार केलंय. बघितलं का तुम्ही कसलं भारी दिसतंय लोणचं आपलं. तर असू द्या म्हणलं, ज्याला कोणाला घ्यायचंय ना त्यांनी कमेंट करून किंवा कमेंट केल्यावरती मी फोन करा असं सांगते, कारण की फोन केल्यावर तुम्हाला व्यवस्थित माहिती देता येते. कारण की आपण हे ह्याचं सामान चुलीवर भाजले छान असं, मेथ्या, मोहऱ्या, अजून काय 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 हळकुंड वगैरे सगळं घरगुती. आणि ते पाट्यावर वाटले, मिक्सरवर पण नाही, पाट्यावर छान असं वाटून तुम्हाला ह्या व्हिडिओत मी ती व्हिडिओ छोटा टाकते आणि म्हणजे तुम्हाला कळेल कसं बनवले. आणि हे आपलं लोणचं दोन वर्ष खराब नाही होत. आणि ह्या दिवसात शक्यतो आता सगळ्यांचे लोणचं बंद झाले, कारण की सगळ्यांचं म्हणलं बंद झाले म्हणल्यावरती आपण सुरुवात करा म्हणजे घेतात घेणारे भरपूर. आणि खरंच ह्याच्या अगोदर पण भरपूर जणांनी घेतलं आणि आता पण आपण
आज ही नवीन तयार केलंय.
हम्म हा चला तर बाळ पण झोपले, आईचं चाललंय जेवण.
आज ही नवीन तयार केलंय.
छान अशी सांडग्याची भाजी आणि मला तर चपाती, सांडग्याची भाजी, लोणचं आणि पापड हे खायला खूप आवडतं आणि खूप चांगलं लागतं लोणचं. आणि आम्ही रोज आईंच्या भांड्यात सुद्धा लोणचं आहे आणि आम्ही रोज दोन म्हणजे दिवस रात्र होय आहे, सकाळ दुपार संध्याकाळ फक्त लोणचं खाणे काम, दुसरं काहीच नाही.
हम्म.
म्हणजे सकाळी जेवताना बी लोणच्याची फोड खातो, दुपारी पण खातो आणि संध्याकाळी पण खातो. तीन टाइम लोणच्याच्या फोडी खातो आणि खूप चांगलं लोणचं झाले. तुम्ही पण घेऊन बघा, खाऊन बघा. आणि आहे आपल्याकडे भरपूर लोणचं आहे, तुम्ही घेऊ शकता. तर बघा तुम्हाला दिसतंय, पण आज काय केलं मस्त असं घमेल्यात काढून हलवायचं चाललंय म्हणलं तुम्हाला कलर वगैरे तुम्हाला कळेल कसला झालाय छान असा गावरान पद्धतीचा. तर असू द्या, बाय सगळ्यांना. आणि आपल्याकडे शेवचे लाडू, शंकरपाळी, चिवडा, असं पण शेंगदाणा लाडू हे पण तुम्हाला बनवून मिळेल फ्रेश असं. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि आप्पा पण गेलेत आता कुरिअर टाकायला. तुम्हाला मी सकाळच्याच व्हिडिओ सांगितलं होतं, शंकरपाळ्या वगैरे हॉस्टेलवरच्या मुलांनी घेतलं होतं, ते देण्यासाठी आप्पांना म्हणलं तुम्ही कुरिअरला जाऊन या. सकाळी गडबड होती त्याच्यामुळे व्हिडिओ नाही काढणं झाला. आणि आता काढतो मग व्हिडिओ दुपारी मस्त.